नमस्कार मित्रांनो, संगीत विश्वातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. लोकप्रिय आणि लोकांच्या मनात स्थान निर्माण करणाऱ्या एका सुप्रसिद्ध गायिकेने या जगाचा निरोप घेतला आहे. गेल्या काही वर्षापासून ती एका गंभीर आजाराशी झुंज देत होती. अखेर सोळा मे रोजी दुपारी तिची जीवनयात्रा संपली आहे. अवघ्या चौवेचाळीसव्या वर्षी तिची मृत्यू झाल्याने चाहत्यांना हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया कोणती आहे ती गायिका व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही गायिका म्हणजे गायत्री हजारिका आहे. ही आसाममधील अत्यंत लोकप्रिय आणि प्रतिभावान गायिका म्हणून ओळखली जाते. तिच्या सुरेख आवाजाने ती लोकांच्या मनात घर करून गेली आहे. झोरा पाते पाते, मागून नामे आणि रती रती मोर झून ही तिची गाजलेली गाणी आजही लोकांच्या ओठावर आहेत. पारंपरिक आसामी लोकसंगीताला तिने एक नवा रंग दिला होता. तर मित्रांनो, या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.